श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. तर माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रगट झाले, म्हणून ही तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024ला रथसप्तमी आहे. या दिवशी आपण सूर्याची मनोभावे पूजा केली जाते. तर आपले आरोग्य चांगले राहावे आणि आपल्याला कीर्ती मिळावी म्हणून सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यपूजा केल्याने मुलगा व वडील यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. रथसप्तमीबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा व लाईक करा. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. अर्घ्य म्हणजे काय? एका तांब्याच्या, शक्यतो तांब्याचा तांब्या घ्यावा. समजा तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा किंवा कुठल्याही धातूचा घेऊ शकता. त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचे, त्याच्यात थोडे हळद कुंकू घालायचे, थोड्याशा अक्षदा घालायच्या, थोडीशी लाल फुले असतील तर लाल फुलाच्या पाकळ्या घालायच्या व तो तांब्या आपल्या ओंजळीत धरून सूर्यदेवांकडे तोंड करून सूर्यदेवाला हळूहळू पाणी अर्पण करायचे. याला अर्घ्य देणे असे म्हणतात. त्यानंतर सूर्यदेवाला हळद कुंकू वाहून ओवाळावे. अशा साध्या पद्धतीने पूजा केली तरी चालते. सूर्यदेवाची पूजा करताना सूर्यदेवाचा मंत्र ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता व नमस्कार करून दुःखापासून मुक्ती मिळावी याच्यासाठी आपण प्रार्थना करायची असते. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्याला निरोगी आयुष्य लाभते, आपली कीर्ती वाढते. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात व 12 चाके ही 12 राशी दर्शवतात. एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. सूर्यदेवांचे पाय खूप दुखू लागले. त्यांना उभं राहणे हे शक्य नव्हते, त्यामुळे त्यांची साधना होत नव्हती. म्हणून सूर्यदेवाने परमेश्वराला विचारले व बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यावर माझी गती कोण सांभाळेल असे विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवांना बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला व त्या दिवशी सूर्यदेव त्यावर स्थापन झाले. म्हणून त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात किंवा तुळशीपुढे रथामध्ये बसलेल्या सूर्यदेवांचे चित्र किंवा रांगोळी काढतात व पूजा करतात. अंगणात दिवा लावून भाताचा नैवेद्य दाखवला जातो व अंगणात शेणाच्या गोवऱ्या पेटवून त्याच्यावर बोळकं म्हणजे छोटंसं जे बोळकं जे आपण संक्रांतीला ओवसण्यासाठी घेतो त्या बोळक्यामध्ये म्हणजे मडक्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत ते दूध उतू जात नाही तोपर्यंत ती आग विझवली जात नाही. जेव्हा दूध उतू जाते म्हणजे ते जमिनीला समर्पित होते तेव्हा पूजा पूर्ण होते असे म्हटले जाते. मग त्या दुधाचा नैवेद्य हा सूर्यदेवाला दाखवला जातो. दूध ज्या दिशेला उतू जाते तिथे समृद्धी येते असे म्हणले जाते. अनेकजण माघशुद्ध प्रतिपदेपासून ते रथसप्तमीपर्यंत व्रत करतात, सूर्यदेवांचे उपास करतात. मकर संक्रांतीपासून सुरू होणाऱ्या हळदी कुंकू समारंभ हा रथसप्तमीला समाप्त होतो. आपण सुद्धा येणाऱ्या रथसप्तमीला सूर्यदेवांची पूजा करूया व चांगले आरोग्य प्राप्त होण्यासाठी व यश व कीर्ती मिळवून देण्याची प्रार्थना करूया. नमस्कार.